ऑनलाईन वाली भाऊबीज कधी बघितलीत का तुम्ही? हा, आम्ही आता ऑनलाईन पे केलाय.
चांदीचा कॉईन देत.
चांदीचा कॉईन आहे. काय आहे?
काजू बदनामाचे डबे दिले तुला.
Thank you.
अरे वा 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 वा.
तुमचा पगार झाला आहे आज भाऊबीज. लगेच झाला? बस झाला, बस झाला. काकी भडकलं माझ्यावर. मी किती वाजता आलो? 10 वाजता आलो, 10. हा. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज भाऊबीजीचा व्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. सो आता आम्ही दोघं पण मस्त तयार झालोय आणि भाऊबीज करणार आहोत आता. मस्तपैकी तुम्हाला आजचा व्लॉग बघायला भेटणार आहे. मी बहिणींकडे जाणार आहे. तो माझे जास्त बहिणी नाही आहेत, पण आहेत 2-3च आहेत, पण मग जास्त बहिणी करायचं नाही बरोबर, तर त्यांना गिफ्ट वगैरे द्यायला लागते. काय दीदी? हा हा हा. चला आजचा व्लॉग सुरू करूया. आणि बघा ही पण मस्त दिसते आणि मीनी पण नवीन कपडे घातलेत, हिने पण नवीन कपडे घातलेत. व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला सुरू करूया ह्यो आजचा व्लॉग. मस्त दिसतोस पण आज तू.
Thank you.
हो, मामा पण आलेत आज. मामा जायचं ना आम्ही, मामा आणि मी चाललो आज पेनला. ओके ना? ओके. हे बघा रांगोळी काढते आणि त्याच्यावर नंतर मग पाट ठेवशील ना तिकडं?
हो.
हो, आता रांगोळी काढते बघा. हे बघा मस्त दीदीने आहे ना ताट सजवलंय. हा हा, काजू कतली. हा काजू कतली आणलीस तू?
हो.
अरे बाबा, मी पण असं रेडी झालोय, दोघं जण मस्त रेडी झालोय. आता काजू कतली खाऊया, पण त्याआधी आता काय ना आणलं राखी विकी?
आज भाऊबीज आहे.
अरे हा भाऊबीज आहे, हा भाऊबीज आहे, भाऊबीज आहे, सॉरी सॉरी, भाऊबीज आहे. मस्त दिसतोस आज.
Thank you.
याची पण करणार भाऊबीज आज.
हो.
सागर पण घरी आहे, सागरची पण भाऊबीज आणि माझी पण भाऊबीज. आता
काय पड चल.
लगेच झाला एवढा द्यायसाठी आहे ना एक वस्तू आणायला लागते आणि 100 रुपये द्या का. फक्त एवढा एवढाच करायचं असते.
आयुष्य लागले आणि ब्लॉग फटाफट धावू दे.
धावू चालू दे, पहिले चालू तर दे, नंतर धावतीन.
अरे अरे चालतात आई.
हा चालतात आहेत ना, मग ठीक आहे, मग काय वांदा नाही.
मग
मैंने कुछ नहीं किया. Gift exchange ceremony.
काय आहे?
काजू बदामाचे डबे दिले तुला.
मी काजू बदाम कुठं आणायला जाणार आहे? My God, this is tea. Okay, sugar then
Then take.
thank you. चला घरशी निघालो आणि डायरेक्ट पेनमध्ये पोचलो. पेनला आत्याकडे आलो. हा हे बघा, तर मस्त आता सुंदर असे खड्डे होते सगळे इथं. हे बघा, हाय कर. अरे लाजकी, हाय कर असे. तू दिसशील टीव्हीत.
हाय.
दादा कसा आहेस?
हाय.
दादा कसा आहे बोल.
दादा कसा आहेस? दादा दादा आहेस.
कसा आहे?
नीट नीट जरा.
हे बघा कशी बघते तिथं. अरे बापरे, कुठे लावला?
नाही, बरोबर आहे. तांदूळ लाव आता, तांदूळ लाव.
आता तांदूळ, आता तांदूळ, तांदूळ,
तांदूळ काय समजे ना, तांदूळ काय.
तांदूळ. हा
आज साखर बरं बरं साखर.
लागलाय बरं,
हा.
बस झाला, बस झाला, बस.
हा, आरती अशी अशी कर. ते बघ.
जाताना बघा कसा गेलो आणि येताना बघा कसा आलो. हा, हे सगळे गिफ्ट घेऊन आलोय. ग्लास वगैरे आहेत त्यात. हे सगळं दिलाय आज. आज मला लगेच बघा कशी उघडून बघते ना. अवतार बघा काय झालं. काला मामा.
माझी रांगोळी बघ.
हा, आता रांगोळी काढलीस काय तुम्ही? आणि मगाशी
आणि मी ड्रेस पण चेंज केला.
फालतू. हा काय मस्त सुंदर.
हा, हे कोण दिला?
हे मी नाही आणलं तुला.
Thank you.
Bhaubeej वगैरे करून आलो आणि आता या फटाकड्या बघतोय तुम्ही सगळ्या. हे एक पण मी फोडली नाही. इतके सगळे फटाकडे दिलेत. मी बोलू एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. ती व्हिडिओ काय झाली नाही आणि फटाकडे काय फुटल्या नाही, या अजून तशाच आहेत. आणि काय काय आहे बघा इथं, किती म्हणजे ना असं फॅन्सी फॅन्सी आयटम होता सगळा, भारी भारी. तर माझा प्लॅन आता असा चाललाय की ही माल हे सगळं आहे ना, हे सगळा शिर्डी म्हणजे आमची दिंडी येईल ना आमच्या घराजवळ, तेव्हा हे फोडीन. बाकी आता हे कधी फोडू तर बघायचं आहे. कोणाला पाहिजे तर सांगा, तसं काही विषय नाही. जो फुटाच्या आधी सांगा. पण आता फटाकडे वगैरे तुम्हाला दाखवले, त्याच्यानंतर चाललो आत्याची भाऊबीज करायला. पाऊस आहे, ऐकलेत विजेचा आवाज आला.
या या या.
आलो आम्ही भाऊबीजेच्या दिवशी.
या तुम्ही, तुमचं स्वागत आहे, या.
Thank you.
स्वागत आहे, या.
आज पगार पण झालाय, परवा मी शिर्डीला पण जाणार आहे.
अरे वा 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 वा.
तुमचा पगार झालाय आज भाऊबीजेचा.
ये लो आपके लिए गिफ्ट. ये नाही आता नाही, थांबा. आता काय घेतलंस मग मला गिफ्ट?
सोनं राखी बांधतो. मी चकडीचा भांडा घेतलाय.
आज सोना बिना घ्यायचा, आता सोन्याने किती चांगला दिसलो असतो. सोना बिना घेऊन द्यायचं तर नाही.
अच्छा, सोना विना का?
हा
तूच सोना आहेस माझा, तर काय तुला सोना घ्यायचं?
बाबा चालेल. तर आता शिर्डीला चाललोय.
हो का?
आजचे 23 ना 24 25 तारखेला.
हम्म.
गेल्या वर्षी आत्याने मला 8,000 रुपये दिले, ते पण मला पुरेसे नव्हते.
हम्म.
मग आता यंदा खूप काय मस्त.
यंदा देणार ना, देणार ना.
मी चाललोय परवा शिर्डीला आणि आज बघा आत्याची सगळी दिवाळी होईल आज. <laughs> देशील ना आता 10,000?
हो, देणार ना, 100% देणार.
चालेल. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी तुला.
आपले एवढे सबस्क्रायबर झालेत.
छान मस्त वाटतं. हो, मस्त झालेत आणि अजून वाढत जातील तुझे देवाच्या कृपेने.
हा वाढतील ना? हा लवकरच आपल्याला. या आत्या तुला सांगते ना एक गोष्ट, आत्याची आत्या बोलली ना का नाही होतील होतील आता उद्या परवा वाढतील का लगेच सबस्क्रायबर वाढतात.
साईबाबा लवकर.
आता चला आत्यासाठी एक सबस्क्राईब करा. बोला आता सबस्क्राईब करा,
एक सरप्राईज सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब <laughs> प्रोग्राम
दिसते बाप्या. आता
आम्ही पण
थांबा मी म्हणतो.
काय करायचं. हाय, आता भाविकाकडे आलोय, पण काय लाईट घालवली तुम्ही आणि पाऊस बिऊस पाडता असा.
हो, लाईटच सांगितली आता.
सांगितलं हा
लाईट सांगितली आता, बोलवली आहे लाईट.
बोलवले असा पाऊस बिऊस ना आणायचा आम्ही येताना थोडासा.
हो.
काय चिन्मयी बरोबर ना? सांग हिला असं पाऊस नको पाडत जाऊ. सांग
ब्लँक.
तुझं नाव सांग.
चिन्मयी.
चिन्मयी
चिन्मयी अशोक मांडलकर.
मांडलकर. काकी भडकलं माझ्यावर. मी किती वाजता आलो? 10 वाजता आलो. 10. हा ही बघा भडकलीत माझ्या आता सगळे जण. ही तर तयारी पण आता परत केली हिने माझ्यासाठी. काय झोपतात 10ला लोक, आम्ही एकला झोपतो बा. येऊ द्या आरती.
आरती आरती. अरे देवा, पाया पडतस का हात जोडत? ए, चांदीचा कॉईन देतस?
चांदीचा कॉईन आहे हे घे, हा.
चांदीचा कॉईन दिला.
हे काही 2 रुपये नाही देणार आहे हे, फक्त असंच आज तिचा मान आहे, हिला ऑनलाईन पे करायचं आता.
होय.
हा ऑनलाईन BhauBeej. आता काय ओवाळणी पण बघा 2 रुपये दिलेत, पण असं नाही देते आता तिला ऑनलाईन. ऑनलाईन चालेल ना? हा असं टाकत टाकायचं असते काहीतरी. चला ऑनलाईन आता पे करूया दीदी.
ऑनलाईन वाली भाऊबीज कधी बघितलीत का तुम्ही? हा, आम्ही आता ऑनलाईन पे केलाय. <laughs> मजा आली आज भाऊबीजेला. चला तर मग कसा वाटला हा भाऊबीजीचा व्हिडिओ आज तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पाऊस पडत होता, वाट लागली थोडी माझी पण. आणि ऑनलाईन भाऊबीज म्हणजे पाठवले, पे केले तिला, ते कसं वाटलं तुम्हाला? युनिक थोडासा काहीतरी वेगळा केलाय. पण चला भेटूया अशीच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, भेटूया. चल बाय बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि आवडला तर सबस्क्राईब करा. भेटूया.